भाजपा खासदाराला आता जनता तडीपाराची नोटीस देईल, संजय राऊत. मोदी ही ईस्ट इंडिया कंपनी असून त्यांना हाकलून देण्याची सुरुवात SANGLIतून करायची आहे, असं आवाहन शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं आहे. तसेच SANGLIच्या भाजपा खासदाराला आता जनता तडीपाराची नोटीस देईल, असा टोला देखील संजय काका पाटील यांना लगावला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार पहलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने रॅलीमध्ये ते बोलत होते.
महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आहे, त्याच्यामुळे SANGLIमध्ये काही वेगळं घडेल हे तुम्ही डोक्यातून काढून टाका. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडीला जिंकायच्या आहेत. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडीला जिंकायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये SANGLI सुद्धा वरच्या क्रमांकावर आहे. आता सुद्धा या देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याचा लढा सुरू आहे. SANGLIच्या क्रांतिकारकांनी जे स्वातंत्र्य मिळवलं ते स्वातंत्र्य धोक्यात आहे. काही लोक हे स्वातंत्र्य खतम करू इच्छित आहेत. अशा वेळेला या SANGLIला मागे राहता येणार नाही आणि म्हणून एक क्रांतीची मशाल SANGLIमध्ये पेटलेली आज आणि ती मशाल आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा. अब की बार, अब की बार ये मोदी भी नहीं चलेगा. ही ईस्ट इंडिया कंपनी आहे. मोदी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आहे. ही मोदी आणि गुजरात लॉबी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आहे. त्यांना आपल्याला घालवायचं आहे आणि सुरुवात आपल्याला त्या क्रांतीची SANGLIतून करायची आहे. त्या तडीपारीची नोटीस आधी SANGLIत द्या. भाजपचा जो खासदार आहे ना त्याला आज ही जनता त्या भाजपच्या खासदाराला तडीपारीची नोटीस आताच देते आहे. Get out. त्या करोनाच्या काळामध्ये आम्ही एक घोषणा द्यायला लावली, go corona go, go corona go. आता आपल्याला घोषणा द्यायची आहे, go Modi go, go Modi go आणि थाळ्या वाजवायच्या.
हा नक्कीच ही आपण जबाबदारी घ्यायची आहे सगळ्यांनी. मीच बोलणार, दुसरं कोण बोलणार? अरे ईडी बीडी सगळं जाईल नंतर, काय काळजी करू नका तुम्ही. त्या ईडीच्या बापाला मी घाबरत नाही. चला, असे किती आले किती गेले. हा शिवसेनेचा पठ्ठ्या आहे, लक्षात घ्या.
Bureau report, S B N Marathi, Sangli.